गेल्या महिनाभरापासून व्यायामशाळा बंद आहेत, हेल्थ क्लब्स बंद आहेत, त्यामुळे व्यायाम प्रेमींपुढे व्यायाम कसा करायचा असा प्रश्न आहेच आहे. शिवाय सारखं घरी बसून आहे आणि अनेकांना सांधेदुखी, अंगदुखी, वजन वाढण्याची सुद्धा भीती वाटायला लागली आहे. व्यायामाविषयी आता आम्ही तुम्हाला एक खास कार्यक्रम दाखवणार आहे, ज्यामध्ये लॉकडाऊनच्या काळात घरच्या घरी कमी जागेत सुद्धा तुम्ही कोणते व्यायाम करू शकता हे बघू शकता.
फिटनेस फंडामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी परत एकदा आलो आहे धारावी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये, अर्थातच माझी फ्रेंड आणि इंटरनॅशनल जिमनॅस्ट शिप्राला भेटायला. हॅलो शिप्रा, कशी आहेस?
हॅलो. मस्त.
शिप्रा, व्यायाम तर खूप सारे तू दाखवतेस, पण आज मला असे व्यायाम बघायचे आहेत जे खेळाडूसुद्धा करतात, फिट लोकं पण करतात आणि जे व्यायामशाळेत जात नाहीत आणि नेहमी तक्रार करतात आमचं अंग दुखतं, त्यांना खरं तर गरज आहे व्यायामाची, पण काही कारणास्तव व्यायामशाळा जवळ नसतात किंवा त्यांना माहीत नसतं.
राईट. अंग दुखतं. राईट.
तर असे कुठचे व्यायाम प्रकार आहेत जे सर्वांसाठी मस्ट इम्पॉर्टंट आहेत?
नक्की. आपण सगळ्यात एक सोपा पहिला व्यायाम प्रकार बघूया, ज्याच्यात लोअर बॅक, हॅमस्ट्रिंग आणि पायाचं काफ मसलचं स्ट्रेचिंग होतं. अ, उजवा पाय पुढे घ्यायचा आणि दोन्ही हातांनी उजवा पाय पकडायचा. पहिल्यांदा मे बी कदाचित पाय पकडताही येणार नाही, सो पहिला एक्सरसाइजेस तुम्ही जास्तीत जास्त खाली वाकवून टो पकडायचा प्रयत्न करा. हा दुसरा पाय आहे तो बेंड जास्तीत जास्त करायचा, म्हणजे लोअर बॅक आणि हॅमस्ट्रिंगवरती जास्त प्रेशर येईल. सो ग्रॅज्युअली तुम्ही हा पाय वाकव जास्त वाकवू शकता, जेवढा जास्त प्रेशर येईल.
जेवढा वाकव तेवढा याच्यावर जास्त स्ट्रेच होतो. शिप्रा, अजून पण असे काही व्यायाम आहेत?
पुढचा एक अगदी बेसिक एक्सरसाइज आहे.
हम्म, हम्म.
ख कमरेवरती हात ठेवायचा एक आणि एल्बो पुल करायचा पुढे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके, पुढे खेचायचं याला.
हां, उलटा हात ठेव कमरेवर आणि एल्बो पुढे पुल करायचा.
ओके, अच्छा, पाठी. ओके, हां. हम्म, हम्म.
जनरल पुशअप्स करण्याच्या आधी किंवा पुशअप्स केल्यानंतर हाताचे मसल्स एकदम सोर होऊन जातात.
अच्छा, हां, बरोबर.
सो त्याच्या आधी आणि नंतर हा एक्सरसाइज केला तर जे कॉन्ट्रॅक्ट झालेले मसल्स आहेत ते परत स्ट्रेच होऊ शकतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके.
सो आपण असे खूप मसल्स बॉडीमध्ये आहेत जे अगदी छोटे छोटे मसल्स आहेत, त्यांच्याकडे अजिबात आपलं लक्ष दिलं जात नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो हा एक्सरसाइज आहे ज्यात शोल्डर मसल आपण बाकी कधीच स्ट्रेच होत नाही हा मसल.
हां, हां.
सो या एक्सरसाइजने तो स्ट्रेच होऊ शकतो. त्या एक्सरसाइज आपण बघूया. या कम्फर्टेबल पोझिशनमध्ये मॅक्झिमम जितके पाय ओपन करता येतील तितकं पाय स्प्रेड करून बसायचं, हात फ्लोअरवरती ठेवायचे आणि जितकं पुढे वाकता येईल तितकं मॅक्झिमम वाकायचं, जितकं खाली जाता येईल तितकं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
सेम या पोझिशनमध्ये होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten. परत हा सेम एक्सरसाइज चार ते पाच वेळा रिपीट करायचा. जास्त स्ट्रेच जर एक्सपेक्टेड असेल तर तुम्ही टोज फ्लॅट जर केले तर जास्त स्ट्रेच मिळेल.
हम्म, हम्म, हम्म. ओके, इथे स्ट्रेच जास्त.
जितकं हां फ्लेक्स जितके टोज जास्त असतील तितकं स्ट्रेच जास्त जाणवेल. सो सेम हा पण एक्सरसाइज लोअर बॅकसाठी, लोअर बॅक एक्सटेन्शन आणि हॅमस्ट्रिंगसाठी खूप फायद्याचा आहे.
हां,
अगदीच जे टाईट झालेले मसल्स असतात लेग वर्कआउट नंतर वगैरे, ते खूप या एक्सरसाइजने फायदा होऊ शकतो त्याच्यासाठी. फॉरवर्ड बेंडिंग नंतर नेक्स्ट एक्सरसाइज ऑल्टरनेट हँड, दुसऱ्या अंगठ्याला टच करायचा आणि जितकं खाली जाता येईल तितकं खाली जायचं.
हां, हां.
याने पण हॅमस्ट्रिंग स्ट्रेच होतो आणि जित तुम्ही जितकं प्रेशर द्याल, टो जितकं फ्लेक्स कराल, तितकं जास्त फ्लेक्झिबिलिटी किंवा जास्त स्ट्रेच तुम्हाला मिळेल.